मी कामावर गेलतो मंदिराच्या.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे दहा बारा हजार द्यायचे ना आले भाऊ, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो म्हणाले.
अच्छा, कि- किती दिवस काम केलं होतं?
मी एकोणीस दिवस काम केलो.
अच्छा.
हं. आता गणपतीच्या आधी गेलतो बघा भाऊ, महिना दीड महिना झाला कामाला लागून, पैसे देत नाही माझे.
अच्छा अच्छा.
हम्म.
कॉल केला?
कसं करावं लागेल? का?
कॉल केल्यावर काय बोलते समोरची व्यक्ती?
कॉल केल्यावर आज देतो उद्या देतो म्हणाले भाऊ.
हम्म, हम्म, हम्म.
असेच म्हणाले, महिना झाला.
टोटल कितीच म्हणले पैसे तुम्ही?
आ, म्हणजे बघा आता सातशे रुपये हजेरीनं एकोणीस दिवस भरलेत भाऊ.
अच्छा.
हम्म. तेरा एक हजार असतील.
अच्छा, नाव काय आहे समोरच्या व्यक्तीचं?
अमोल तेलंगे.
आणि तुमचं?
मारुती जुंबाड.
कुठून बोलताय?
मी क- नांदेड जिल्ह्यातून, खंदार तालुका.
आणि ते कुठले आहेत प्रॉपर?
ते ना आमच्या गावाच्या जवळचेच आहेत.
चालते, मला या नंबरवर मेसेज करा, बोलतो मी त्यांना.
ते बरं बरं ठीक आहे.
हॅलो.
हॅलो.
अमोल तेलंगे बोलताय का?
हा.
Vishal Bhandare बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला की.
आपल्याकडे कंप्लेंट आली मारुती जिवार.
हा.
त्यांचे एकोणीस दिवसाचे पेमेंट दिलेलं नाहीये तुम्ही.
कोणाचं, मारुतीचं?
हा, मंदिराचं काम केलेलं.
हम्म.
ते कधी होईल त्यांचं क्लिअर?
पेमेंट बघा, आणखी माझं काम चालू म्हणजे त्यांनी काम सोडून गेले होते. काम सोडून गेल्यामुळे माझं काम बंद पडलं. काम चालू करून आल्याशिवाय पेमेंट भेटत नाही सध्या तर.
मग त्यांनी एकोणीस दिवस काम केलेलं त्याचे पैसे मग?
हा.
त्यांनी एकोणीस दिवस काम केलेले त्याचे पैसे?
एकोणीस दिवस?
हा मग.
ते सतरा दिवस काम केलं त्यांनी, एकोणीस नाही.
अच्छा, मग त्या सतरा दिवसाचं त्याचं पेमेंट देऊन टाका ना मग.
पेमेंट मिळून जाईल, पण आताच नाही मिळणार. माझं काम चालू झालं, इथलं पेमेंट आल्यानंतर पेमेंट मिळून जाईल.
किती दिवसात होईल तुमचं काम?
काही सांगू शकणार बघा दादा, तरी पंधरा वीस दिवस.
म्हणजे म्हणजे सर तुम्ही यांच्याकडून काम वगैरे करून घ्यायचं, परत तुमचे काम झाल्याच्या नंतर तुम्हाला जेव्हा पैसे येते तुम्ही तसं देताय का?
हो दादा,
हे चुकीचं आहे ना?
त्याचा विषय नाही.
हा मग
काम सोडून गेल्यामुळं माझं पेमेंट अडकलं.
किती दिवस झाले सर त्यांचं पेमेंट राहिलेलं?
त्याचं पेमेंट बघा एक पंधरा दिवस काहीतरी झालेलं आहे.
अच्छा.
हा.
हम्म.
त्याच्यानंतर पेमेंट आता माझं पेमेंट आल्यानंतर मिळून जाईल त्यांना.
किती दिवसात होईल? महिन्यात, दोन महिन्यात?
तरी पण एक महिनाभर लागेल.
ठीक आहे, एक महिन्यामध्ये तेवढं क्लिअर करून टाका. ठीक आहे.
हा, तुम्ही कुठून बोलता?
मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय.
बीड.
हा.
बर बर, आपलं नाव?
विशाल भंडारे. युट्यूबला जाऊन, विशाल भंडारे युट्यूबला जाऊन सर्च करा, कळेल तुम्हाला.
विशाल? नाही, युट्यूबची काही विषय नाही.
ठीक आहे, चालेल.
हा.
हॅलो.
हा, ते झालं माझं बोलणं अमोल सोबत.
हां, काय म्हणले?
ते म्हटले एका महिन्याच्या आतमध्ये देतो म्हटले पेमेंट. की तुम्ही ते म्हटले की डायरेक्ट तुम्ही काम सोडून गेलात. म्हटलं काम सोडून गेले, त्यांचं काय ते पेमेंट राहिले ते म्हटले.
नाही भाऊ, आम्ही त्याला सांगले ना, आम्हाला दोन महिने झाले पैशाला तत्व आलंय.
हा, मला म्हणतो आत्ता बोलला की नाही, पंधरा दिवस झाले म्हणले काम सोडून गेलेले ते.
नाही ना, एक महिना मी लबा बोलतो का भाऊ कोणाला बी? तुम्हाला सांगतो, मला एका मित्रानं म्हणला त्याला फोन, तुम्हाला सांगतो, घरची मला शिवाय द्यायला त्याचं काम झालं तर आता त्याने काय बी म्हणाले भाऊ आता.
हा. अच्छा, आता मला म्हणले ते एका महिन्याच्या आतमध्ये टाकतो. मग आता तुम्ही एवढे दिवस वेट केलात, मग एक महिना वेट करा फक्त.
बरं बरं.